जय शिवराय, जय आगरी कोळी मित्रांनो. आजचा विषय जो असणार आहे तो खूप माझ्यासाठी आनंदाचा आहे आणि तुम्हाला देखील तो सांगायचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. जो आपला यूट्यूबचा जो गुगल ॲडसेन्स असतो तो मला आज म्हणजे दोन दिवसापूर्वी भेटलेला आहे. पाहू शकता तुम्ही माझ्या हातात माझा गुगल ॲडसेन्स आलेला आहे आणि खूप असा मला देखील आनंद झालेला आहे, कारण की ज्या एक वर्ष झाला पूर्ण मला आज यूट्यूब चॅनल चालू चालू करून. तर मला सर्वप्रथम म्हणजे माझं चॅनल मॉनिटाईज देखील झालेलं आहे मित्रांनो. आणि मॉनिटाईज झाल्याच्या नंतर पूर्ण म्हणजे चार हजार वॉच टाईम देखील माझा कंप्लीट झाला होता. आणि पूर्ण मॉनिटाईज झाल्याच्या नंतर एका वर्षानंतर माझं चॅनल देखील मॉनिटाईज झाला आणि त्याच्यानंतर मला गुगल ॲडसेन्स आला. तर आज मी तुम्हाला पूर्ण माहिती सांगणार आहे गुगल ॲडसेन्स कसा येतो आणि किती दिवसात येतो आणि कसा पेमेंट आपण काढायचा असतो ते देखील तुम्हाला ह्या व्हिडिओच्या मार्फत सांगणार आहे मित्रांनो. ज्या वेळेस आपण यूट्यूब चॅनल नवीन चालू करतो आणि नवीन असतो त्यावेळेस आपल्याला काही गोष्टी माहीत नसतात आणि ह्या गोष्टीचा अनुभव आज मी तुमच्यासमोर सांगणार आहे. कारण की मित्रांनो, आज आपण जेव्हा नवी नवीन असतो त्यावेळेस आपल्याला काय कोणत्याही गोष्टीची कल्पना नसते, पण ज्यावेळेस ज्या क्षेत्रामध्ये माणूस जातो त्यावेळेस त्याला पूर्ण त्या क्षेत्राची माहिती होते. मला देखील असंच माहिती झालेलं आहे आणि गुगल ॲडसेन्स हा माझा पिन आलेला आहे. पिन हा कधी येतो मित्रांनो आता तुम्हाला सांगतोय. जेव्हा आपण आपला गुगल ॲडसेन्सचा पिन ॲड करतो आणि म्हणजे जो आपला ॲड्रेस असतो तो पूर्ण व्हेरीफाय केला केला जातो तेव्हाच आपला तो पिन आपल्याला येतो, कारण की पोस्टामध्येच हा पिन येतो आणि पिन आल्याच्या नंतर आपण आपला व्हेरीफाय ॲड्रेस म्हणून गुगल ॲडसेन्समध्ये असतो त्यावेळेस तो पिन जो असतो तो पिन त्याच्यामध्ये टाकायचा असतो मित्रांनो. आज तो पिन देखील तुम्हाला दाखवतो, पिन कसा येतो आतमध्ये असा पिन असतो मित्रांनो. तो पिन कोड त्या गुगल ॲडसेन्सच्या ॲड्रेस व्हेरिफिकेशनमध्ये टाकायचा असतो. तर आज खरोखर मला आनंद झाला मित्रांनो. पूर्ण म्हणजे जो गुगल ॲडसेन्स मी अप्लाय केला तो त्याच्यानंतर मला अप्लाय करून कमसे कम दहा ते बारा दिवसात माझा गुगल ॲडसेन्स आला. कुणाचा वीस दिवसात येतो, कुणाचा दहा दिवसात येतो, कुणाचा पंधरा दिवसात येतो, कुणाचा दोन महिन्यात येतो, तर कुणाचा तीन महिन्यात येतो. म्हणजे टोटल नव्वद दिवसात दिवसामध्ये कधीही तुम्हाला गुगल ॲडसेन्स येईल. आणि जर असं कुणाला करायचं असेल गुगल ॲडसेन्स वगैरे मागवायचं झालं, व्हेरिफिकेशन करायचं असेल तर मित्रांनो आपली जी डिटेल आहे पूर्ण ती डिटेल टाका, कारण की जेणेकरून म्हणजे पोस्टमॅन जो असतो तो तुम्हाला कद कदाचित लेट देखील देईल, तर त्याच्यामुळे तुमचा गुगल ॲडसेन्स परत जाईल मित्रांनो. हा येण्यासाठी कमसे कम दहा ते पंधरा दिवस कंपल्सरी लागतात मित्रांनो. आणि जो गुगल ॲडसेन्स येतो तो आपल्या इंडियामधनं येत नाही, कारण की हा जो गुगल ॲडसेन्स आहे हा अमेरिकेवरूनच आपल्याला येतो, कारण की आपला ॲड्रेस व्हेरिफिकेशन करण्यासाठी तो गुगल पिन दिलेला असतो आपल्याला. आणि आपण जेव्हा आपल्या गुगल ॲडसेन्सचा पिन आपल्या ॲड्रेसला व्हेरीफाय करतो त्याच वेळेस आपल्याला आपण आपला पेमेंट काढू शकतो. मित्रांनो, आता बघा माझा पिन आलेला आहे, पिन देखील मी टाकलेला आहे गुगल ॲडसेन्सचा आणि माझा पेमेंट देखील आता निघणार आहे. मित्रांनो, खरोखर खूप चांगला वाटला. असाच आशीर्वाद ठेवा माझ्यासोबत तुम्हा सर्वांचा. चला मित्रांनो.